इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी. तर आपण शुद्ध आणि अशुद्ध शब्द यामध्ये आपण काल कालच्या व्हिडिओमध्ये मराठी शुद्ध लेखनाचे एकूण पंधरा नियम पाहिलेले आहेत. तर यावरचा स्वाध्याय सोडवण्याआधी या ठिकाणी काही अशुद्ध शब्द आणि त्याचे शुद्ध शब्द दिलेले आहेत. हे शब्द तुम्ही वाचा आणि तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. हे दिलेले शब्द जर तुम्ही वारंवार वाचलात, याच्यावरून सारखी वारंवार नजर फिरवलात तर तुम्हाला परीक्षेला शुद्ध आणि अशुद्ध शब्द ओळखायला सोपे जाईल. यानंतर आपण यावरील काही नमुना प्रश्न पाहूयात. प्रश्न पहिला पहा, खालीलपैकी शुद्ध शब्द पर्यायातून निवडा. इंडोनेशिया, टुरिस्ट, अंधुक आणि म्युझियम. तर पहा, हे जे तीन शब्द आहेत यामध्ये श ला पहिली वेलांटी पाहिजे, र ला पण पहिली वेलांटी पाहिजे आणि इथं ध ला दुसरा उकार पाहिजे. म्हणजे हे तिन्ही अशुद्ध शब्द आहेत. शुद्ध शब्द आहे म्युझियम. खालीलपैकी अशुद्ध शब्द पर्यायातून निवडा. आकर्षक, लक्क, स्वच्छ आणि वृद्धी. तर यामध्ये पहा, आकर्षक, स्वच्छ आणि वृद्धी हे शुद्ध शब्द आहेत. लक्क हा शब्द लख, क ला ख जोडायला पाहिजे, म्हणून हा अशुद्ध शब्द आहे. कुठल्याही गोष्टीचा पाठपुरावा करण्याची त्याची नैसर्गिक प्रवृत्ती आहे. या वाक्यात एकूण किती अशुद्ध शब्द आले आहेत? पहा या ठिकाणी कुठल्याही गोष्टीचा पाठपुरावा, तर या पाठपुरावामध्ये प ला पहिला उकार पाहिजे. करण्याची त्याची नैसर्गिक, इथं नैसर्गिकमध्ये ग ला पहिली वेलांटी पाहिजे. त्यानंतर प्रवृत्ती ती लिहिलंय, परंतु इथं त ला त पाहिजे. म्हणजे वाक्यामध्ये एकूण एक, दोन, तीन, तीन अशुद्ध शब्द आलेले आहेत. खालीलपैकी दोन अशुद्ध शब्द निवडा. तत्कालिक, सोजवळ, कीर्ती आणि स्टेनलेस. तर यामध्ये तत्कालिक आणि स्टेनलेस हे शुद्ध शब्द आहेत. ह्या हा जो शब्द आहे सोजवळ, तो ज ला व जोडलं पाहिजे इथं, आणि इथं कीर्तीमध्ये क ला दुसरी वेलांटी पाहिजे. म्हणजे हे दोन शब्द अशुद्ध आहेत. खालील पर्यायामधून शुद्ध शब्द निवडा. दोन पर्याय अचूक. अधिनियम, नागरिक, क्रीडा आणि ब्रीदवाक्य. तर यामध्ये आपल्याला शुद्ध शब्द निवडायचे दोन. तर ह्याच्यामध्ये हे क्रीडा आणि ब्रीदवाक्य जे आहे हे अशुद्ध शब्द आहेत पहा, कारण इथं क ला दुसरी वेलांटी पाहिजे आणि इथं ब्रीदवाक्यमध्ये सुद्धा ब ची वेलांटी पहिली आहे ती दुसरी पाहिजे. म्हणजे शुद्ध शब्द कोणते आले? अधिनियम आणि नागरिक हे दोन शब्द शुद्ध आहेत. त्या पिल्लाची धडपड पाहून माझी पावलं नकळत त्याच्या दिशेने खेचली गेली. या वाक्यातील अशुद्ध शब्द ओळखा. तर पहा, त्या पिल्लाची धडपड पाहून माझी पावलं, पावलं आपण ल वर जास्त जोर देतो. मग आपण शुद्ध लेखनाच्या नियमामध्ये पाहिलंय, ज्या शब्दावर अक्षरावर आपण जास्त जोर देतो त्याच्यावर अनुस्वार पाहिजे. म्हणजे या ठिकाणी पावलं हा अशुद्ध शब्द आहे पहा, पर्याय क्रमांक तीन.
स्वराज्य निर्माण करण्यात डॅश खूप महत्त्वाची होती. रिकाम्या जागी योग्य शब्द शुद्ध शब्द निवडा. स्वाभिमान, स्वामीभक्ती, स्वामीभक्त आणि स्वामीभक्ता. तर स्वराज्य निर्माण करण्यात स्वामीभक्ती खूप महत्त्वाची होती हा शुद्ध शब्द आहे. पुढचा प्रश्न पहा. आशीर्वाद या अशुद्ध शब्दाचा शुद्ध शब्द पर्यायातून निवडा. तर या ठिकाणी आशीर्वाद इथं श ला पहिली वेलांटी आहे हे चुकीचं आहे. आशीर्वादमध्ये श ला दुसरी वेलांटी येते, म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन शुद्ध शब्द आहे. निसर्गात निसर्गातील उपयुक्त गोष्टीचा वापर जपून करणे हे सर्वांचे कर्तव्य आहे. या वाक्यात शुद्ध लेखनाच्या किती चुका झाल्या आहेत पहा. निसर्गातील लिहिलंय तर इथं निसर्गातील पाहिजे, म्हणजे ही पहिली चूक झाली. आणि या ठिकाणी क ला त जोडलेलं नाही पहा, उपयुक्त क ला तो जोडायला पाहिजे, म्हणजे ही दुसरी चूक झाली. त्यानंतर गोष्टीचा लिहिलं इथं गोष्टींचा पाहिजे, म्हणजे या ठिकाणी एकूण किती शब्द चुकलेले आहेत पहा. आणखीन आहे सर्वाचे लिहिले इथं सर्वांचे पाहिजे, अनुस्वार पाहिजे इथं, इथंही अनुस्वार पाहिजे, म्हणजे एक दोन तीन चार चुका झालेल्या आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक एक. खालीलपैकी किती शब्द अशुद्ध आहेत? विनामूल्य, निरभ्र, महात्म, क्षुद्र, साधर्म्य, दीपावली. तर या ठिकाणी निरभ्र, महात्म, क्षुद्र आणि दीपावली हे चार जे शब्द आहेत ते अशुद्ध आहेत, कारण निरभ्र लिहिताना आपण र वर रफार न देता भच्या इथं आपण पाय मोडतो. त्यानंतर महात्मा लिहिताना हला काना पाहिजे इथं, क्षुद्रमध्ये क्षचा पहिला उकार पाहिजे आणि दीपावलीमध्ये दची दुसरी वेलांटी पाहिजे. म्हणजे हे लेखन नियमानुसार अशा प्रकारे लिहिला जात लिहिले जातात. म्हणजे एकूण किती शब्द अशुद्ध आले? एक दोन तीन चार, पर्याय क्रमांक तीन.